सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तुमचा मित्र मी दीपक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल crazy trawaling. मित्रांनो, आज आपण एका ट्रॅव्हलिंगच्या याच्यावर जाणार आहोत.
तर मित्रांनो, आपण चाललो आहोत हिवरगाव रोडनी. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात रस्त्याच्या दुतर्फा खूप सुंदर अशी झाडी आहे. तर मित्रांनो, आपल्याला जाण्यासाठी जांबूत रोड व हिवरगाव रोडसुद्धा आहे. तर मित्रांनो, मी सांगू इच्छितो की जांबूत रोडसुद्धा खूप सुंदर आहे व मला ते रोडनी जायलासुद्धा प्रवास करायला खूप आवडते. पण आज आपण हिवरगाव रोडनी चाललो आहोत. तर पाहू आपण हिवरगाव रोडचा नवीन असा परिसर. तर चला मित्रांनो, आणि मित्रांनो, आपण येत पाहता पाहता येऊन पोचलो आहोत हिवरगाव घाटात. तर मित्रांनो, हे रोड 5-6 वर्षापूर्वी खूप खराब होता, आता दुरुस्त केल्यामुळे खूप सुंदर रोड झालेला आहे व जांबूत रोडनी सुद्धा गेल्यानंतर सुद्धा खूप सुंदर असे दृश्य दिसतात. तर आज आपण चाललो आहोत हिवरगाव मार्गे. आणि मित्रांनो, आता पाहता पाहता आपण आलो आहोत माहुली फाटा येथे. तर आपण ब्रिजच्या खालून माहुलीमधून हायवेला लागू. तर चला. तर आता आपण आलो नांदूर खंदरमाळ फाट्यावर. तर मित्रांनो, आपण जांबूतवरून आल्यावर या ठिकाणी लागतो. तर मित्रांनो, हिवरगाव मार्गे थोडेसे 3-4 किलोमीटर लांब होते व जांबूतवरून थोडेसे जवळ येते, पण दोन्ही रस्ते एक नंबर झाले आहे. तर आता आपण लागलो आहोत पुणे नाशिक महामार्गाला. तर चला मित्रांनो, या महामार्गाने आपण आळे फाटा या गावा.
तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत घारगावमध्ये. तर चला मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे घारगाव. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत मुळा नदीच्या पुलावरती आणि आपण एंट्री करत आहोत घारगाव या गावामध्ये. तर मित्रांनो, रोड खूप सुंदर आहे, चौपदरी असल्यामुळे खूप पटापटा जाता येते. तर मित्रांनो, हा रोड आधी 15 ते 20 वर्षापूर्वी सिंगल होता व दोन दोन पदरीत होता. येणारे जाणारे ट्रॅफिक एकाच रोडनी जात होती, त्यामुळे अतिप्रचंड अतिप्रचंड ट्रॅफिक होत होती. पण 2014 नंतर रोडचे रुंदीकरण झाल्यापासून खूप सुंदर झाले. तर मित्रांनो, आपण आलो आहोत आता आळेखिंडी येथे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात आळेखिंड याच ठिकाणी आपल्या नगर जिल्ह्याची सीमा संपते व पुढे पुणे जिल्हा चालू होतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आपण आलो आहोत आळेखिंडीमध्ये आणि ह्या ठिकाणी अतिप्रचंड चढ असल्यामुळे या ठिकाणी मोठाले कंटेनर व ट्रेलर यांची खूप गर्दी होते व ट्रॅफिक लागते. तर चला मित्रांनो, आता आपण पुढे भेटू आळेफाटा बायपास या ठिकाणी. तर चला. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात आपण आलो आहोत आळेफाटा या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण डाव्या हाताला गेलो तर आपण जातो आळेफाटामध्ये व सरळ गेलो तर आपण जातो पुण्याला. तर आपण पुण्याच्या दिशेने जात आहोत बायपास करून. तर आपण आळेफाटामधून राईट साईडला उजव्या हाताला जर वळालो तर आपण जातो कल्याण रोडला आणि आपल्याला तिकडेच जायचे आहे. पण बायपास झाल्यामुळे आपण बायपासने जाऊ. आणि मित्रांनो, आपण पाहू शकतात बायपास खूप सुंदर झालेला आहे. तर चला मित्रांनो, आता आपण बायपास सोडून ब्रिजच्या खालून आपण कल्याण रोडला जाऊ. तर चला भेटू कल्याण रोडला.
तर मित्रांनो, आपण लागलो आहोत नगर कल्याण महामार्गाला, म्हणजेच नॅशनल हायवे 61ला. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात, चाललो आहोत आपण महामार्गाने. तर मित्रांनो, हा नगर कल्याण रोड हा सिंगल रोड आहे व या रोडला ट्रॅफिक थोडी कमी असते. तर मित्रांनो, आपण ह्या रोडने आपण ओतूर, बनकर फाटा आणि डिंगोरे या गावापर्यंत जाणार आहोत. आणि मित्रांनो, पाहू शकतात आपण हायवेचा सुंदर असा व्ह्यू. तर मित्रांनो, हा या हायवेचा नंबर आहे नॅशनल हायवे 61. आणि आपण पुणे नाशिक महामार्गाने आलो तर पुणे नाशिक महामार्गाचे नंबर होते नॅशनल हायवे 60, NH 60. तर सुरुवातीला पुणे नाशिक महामार्गाचा नंबर नॅशनल हायवे 50 होता, म्हणजे NH 15. पण त्यानंतर नॅशनल हायवेचे रूल्स बदलल्यानंतर त्या हायवेचा नंबर NH 60 झाला आहे व नगर कल्याण हायवेचा जुना नंबर होता नॅशनल हायवे 222 आणि आता तो झाला आहे नॅशनल हायवे 61 म्हणजे NH 61. तर चला मित्रांनो, आपण आता आलो आहोत पिंपरी पेंढार या गावामध्ये आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे हे गाव आहे. आणि आता आपण भेटू पुढे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात आपण आलो आहोत ओतूर या गावाच्या जवळ. तर मित्रांनो, आपण समोर पाहू शकता सह्याद्री पर्वताच्या डोंगर रांगा खूप सुंदर दिसत आहे. आणि मित्रांनो, आपण पाहू शकतात <clears throat> crazy trawaling ह्या चॅनलवर नवनवीन असे व्हिडिओ. तर मित्रांनो, मी पुन्हा सांगू इच्छितो की आपण ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण चॅनलचं नाव crazy trawaling ठेवले आहे. तर मला लहानपणापासूनच खूप आवड होती प्रवास करण्याची, त्यामुळे क्रेझी एक क्रेज होता, त्याच्यामुळे आपण चॅनलचं नावच crazy trawaling ठेवले आहे. तर मित्रांनो, आपण पाहता पाहता आलो आहोत ओतूर या गावामध्ये. तर आपण पाहू शकतात ओतूर गाव.
तर मित्रांनो, आता ओतूरपासून आपण पुढे आलो, आपण पोचत आहोत उदापूर या गावाच्या जवळजवळ आलो आहोत आणि आपण पाहू शकता समोर वऱ्हाडी डोंगर व हाटकेश्वर डोंगर. तर आपण पाहू शकता डोंगरावरती खूप सुंदर असे ढग उतरलेले आहे. तर चला मित्रांनो, आपण आता पुढे भेटू. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत बनकर फाटा या ठिकाणी. तर मित्रांनो, बनकर फाट्याच्या आपण थोडासा पुढे आलो आहोत. तर मित्रांनो, आपण डाव्या हाताला जर वळालो तो आपण जुन्नर, लेण्यांद्री, नाणेघाट या ठिकाणी जातो व सरळ गेल्यावर आपण कल्याण mhalshejghat या ठिकाणी जातो. तर मित्रांनो, आपण चाललो आहोत सरळ आणि आता डिंगोरे गाव आले आहेत 1 ते 1.5 किलोमीटर या अंतरावर. तर मित्रांनो, मी सांगू इच्छितो की आपले सबस्क्रायबर हळूहळू वाढत चालले आहेत व मित्रांनो, तुमचे प्रेम आपल्या ह्या व्हिडिओला असेच द्या व व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपले व्ह्यूसुद्धा हळूहळू वाढत चालले आहेत व खूप असे चॅनल थोडे थोडे ग्रो होत चालले आहे. तर आपले बाकीच्या व्हिडिओला सुद्धा असेच प्रेम असू द्या. तर मित्रांनो, आता आपण पाहू शकतो खूप सुंदर व्ह्यू दिसत आहे आणि पुढे डोंगरावरती उतरलेले ढग खूप सुंदर दिसत आहेत. आणि आता आपण बोलता बोलता आपण आलो आहोत आता डिंगोरे या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण आलो आहोत डिंगोरे या गावामध्ये. तर मित्रांनो, आपण आता ह्या गावातून थोडे पुढे गेल्यानंतर डाव्या हाताला वळू व डाव्या हाताला वळताच आपण पोचू घोडेमाळ येथे. तर घोडेमाळ येथे आपला घरचा देव म्हणजे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात एक सुंदर अशी छोटीशी वस्ती. तर मित्रांनो, आपले आदिवासी बंधू या ठिकाणी राहतात व खूप सुंदर असलेली छोटीशी वस्ती आहे. तर हेच आहे घोडेमाळ. तर मित्रांनो, आपण पाहू शकता सुंदर असे घरे व निसर्गाच्या सानिध्यात असलेली. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात पाठीमागे सुंदर असे सह्याद्री पर्वत व तिथे वऱ्हाडी डोंगर आहे. तर मित्रांनो, काही मुले सुद्धा खेळत आहेत आणि आपण पाहू शकतात वऱ्हाडी डोंगर खूप सुंदर दिसत आहेत. आणि आपण पाहू शकतात हे आहे आपले कुलदैवत खंडोबा मंदिर डिंगोरे.
घोडेमाळ येथे आपल्या कुलदैवत खंडोबा मंदिरापाशी. तर मित्रांनो.
आपण पाहू शकता माझ्या मागे सुंदर असे दृश्य आणि मागे पाहू शकता खंडोबा मंदिर डिंगोरे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले दर्शन झाले आहेत आपले कुलदैवत खंडोबा मंदिर डिंगोरे या ठिकाणचे. तर चला आता आपण जाऊ पुढे. तर आपण पाहू शकतात लेण्याद्रीचे डोंगर आणि मित्रांनो आणि या डोंगराच्या पाठीमागे आहे जुन्नर आणि लेण्याद्रीचे डोंगर. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊ पिंपळगाव जोगा या धरणाकडे. तर मित्रांनो, आपण पुन्हा आलो आहोत नगर कल्याण महामार्गाला. तर मित्रांनो, आता आपण पुढे जाणार आहोत पिंपळगाव जोगा dam पाहण्यासाठी व खिरेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी. तर चला मित्रांनो, आणि आपण पाहू शकतात महामार्गाच्या दोन्ही साईडला असलेल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा खूप सुंदर दिसत आहेत आणि रोडच्या दोन्ही दुतर्फा लावलेली झाडे सुद्धा खूप सुंदर आहे आणि रस्ते सुद्धा. तर मित्रांनो, आपण चाललो आहोत गाडीवरती. तर मित्रांनो, आम्ही तिघजण चाललो आहोत, आमची छोटीशी फॅमिली सह चाललो आहोत फिरण्यासाठी. तर चला मित्रांनो, भेटू. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत मढ या गावामध्ये. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य दिसत आहेत आणि आपण पाहू शकतात उंचच उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगा. आणि मित्रांनो, आपण पाहू शकतात दोन्हीकडून भरपूर पाणी आहे व मधून रोड आहे. तर मित्रांनो, खूप सुंदर असे दृश्य दिसत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत, बोलता बोलता आलो आहोत आपण मढ या गावामध्ये. तर मित्रांनो, आपण मढच्या पुढे लागणारा घाट पाहत आहोत आणि आता कॉन्क्रीटचे रोड केले आहेत. तर मित्रांनो, कॉन्क्रीटचे रोड थोडेसे खालीवरच आहे, सरळ झाले नाही, थोडेसे वर खाली असल्यामुळे गाडी थोडी आचकत आचकत चालत आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात मढ गावापाशी असलेली सुंदर अशी खिंड. आणि मित्रांनो, आता आपण खिंड उलटून चाललो आहोत आणि समोर पाहू शकतात पिंपळगाव जोगा डॅमचे निसर्गरम्य असे दृश्य आणि खूप सुंदर असे डॅमचे दृश्य. तर चला मित्रांनो, आपण पुढे जाऊ. तर हे कॉन्क्रीटचे रस्ते असल्यामुळे रोड असे एकसारखे झाले नाही व वर खाली वर खाली झाले आहे. त्याप्रमाणे खूप सुंदर रोड झाला आहे. आणि तर मित्रांनो, आपण 1 ते 1.5 वर्षा पाठीमागे पाहिलं तर ह्या ठिकाणी रोडला खूप खड्डे झाले होते व खूप खराब रस्ता झाला होता. पण आता खूप सुंदर रोड झाल्यामुळे आपला प्रवास खूप सुखदायक झालेला आहे.
काय सापडलं? पाणी मम्मी काय काय बघ. हा तळा पाय, तळा पाय, तळा, धबधबे. हा, पाणी पाहिला टाटा कर पण कॅमेरा. हा
तर मित्रांनो, आपण येऊन पोचलो आहोत हरिश्चंद्रगडाकडे जाणाऱ्या रस्त्यापाशी आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे धबधबे.
ते धबधबे पाय ना समोर, किती डेंजर धबधबे.
3, 5, 7, 8, 9.
10.
सह्याद्री पर्वत व सुंदर असे पिंपळगाव डॅम, उंचच उंच डोंगर, धुक्याने हरवलेले डोंगर व डोंगरावरून धोधो कोसळणारे धबधबे, सह्याद्रीच्या असणारे सुंदर धुके, सुंदर फुले, खळखळ वाहणारे ओढे आणि खूप स्वच्छ सुंदर असणारे पाणी व रिमझिम पावसाची सुरुवात.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आहोत हरिश्चंद्रगडाच्या खाली व माझ्या पाठीमागे पाहू शकता आपण pimplegovjoga dam आणि इकडे पाठीमागे आपण पाहू शकतात kokankada आणि harichandragad पर्वत.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात आमचा ऋतुराज पाण्यात दगड टाकण्यासाठी खूप उत्सुक झाला आहे.
हा टाक ना, पटकन टाक. हा गाड
घाटाच्या तोंडावरती आणि आपण पाहू शकतात हरिश्चंद्रकडे जाणारा रस्ता आणि त्या बंधाऱ्यावर आपण उभे आहोत आणि आपण पाहू शकतात घाट आणि पाठीमागे पाहू शकता pimplegovjoga dam. तर मित्रांनो, खूप सुंदर असे दृश्य झाले आहेत आणि डोंगराला धबधबे सुद्धा भरपूर लागलेले आहे. तर आता आपण जाऊ खिरेश्वरच्या मंदिरापाशी.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता सोलार खिंडीच्या वरून सुद्धा खूप मोठा धबधबा पडत आहे. तर दृश्य असे एक नंबर वाटत आहे आणि आपण पाहू शकता.
हे पाय, इथं पाण्याने पूल वाहून गेला. इकडं पाणी, या धबधब्याचं येणार पाणी डोंगरातलं.
हवं.
आणि इकडं असलेलं आपलं खिरेश्वर मंदिर. मित्रांनो, आपण आलो आहोत हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी असलेल्या खिरेश्वर या मंदिरापाशी आणि आता आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे harichandragad आणि इतर पर्वत, तर सह्याद्रीच्या रुद्र असा अवतार आणि पाऊससुद्धा येऊन गेलेला आहे आणि खूप सुंदर असं वातावरण झाले आहे. आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता खिरेश्वर मंदिर. तर मित्रांनो, आपण आता या ठिकाणी दर्शन घेऊ आणि पुढे आपण काळू धबधब्याकडे सुद्धा जाऊ. तर माझ्या पाठीमागे पाहू शकता भरपूर असे उंच डोंगर आणि सह्याद्री पर्वत आणि त्याला सुंदर लागलेले असे धबधबे.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात मंदिराच्या पाठीमागे खूप सुंदर असे दृश्य आहे आणि आपण ह्या पाठीमागून उजवी घालून आल्यावर आपल्याला लागत आहेत शिवलिंग.
हा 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 इकडून इकडून इकडून.
शिवलिंग खूप जुने शिवलिंग खूप सुंदर दिसत आहे आणि मंदिरात असलेले नंदी.
तर मित्रांनो, खिरेश्वर हे मंदिर जुन्नर तालुक्यात पुणे जिल्ह्यात आहे. तर या ठिकाणी येण्यासाठी पुण्यावरून, नाशिकवरून आणि मुंबईवरून सुद्धा रोड आहे. पुणे नाशिक महामार्गावर आळे फाट्या इथून आपण 40 ते 50 किलोमीटर अंतरावर mhalshej घाटीच्या अलीकडून आपल्याला या ठिकाणी यावे लागते.
उंचच उंच डोंगर, खूप हिरवळ असलेले रान, सुंदर अशी झाडी, खूप असे सुंदर दृश्य आणि वरून डोंगरावरून पडणारे धो-धो धबधबे, हे सर्व सुंदर दृश्य फक्त आणि फक्त सह्याद्रीतच आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपण पाहू शकता खिरेश्वर इथून आपल्याला दिसणारे सुंदर असे असंख्य धबधबे.
काय चल.
तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत वाहून गेलेल्या पुलावरती. तर मित्रांनो, ह्या वर्षी खूप पाऊस पडल्यामुळे नुसता झालेला पुलाची भर वाहून गेली आहे.
हे काय चाललं आता?
तर चला आपण आता पुढे आपण चाललो आहोत काळू नदीच्या धबधब्यावरती.
आता पुढं पाण्यातून जावं लागतं ना. समोरच्या पाण्यात.
तर चला, आणि आमचे बाळ चालले आहे खूप सुंदर अशा वातावरणामधून.
उद्या काय जायचंय पाणी.
हा, जायचं पाणी प्यायला.
हे छोटं धबधबा आहे का?
हा, छोटा धबधबा आहे ना. चला, आपण जायचं असं राहतं मोबाईल.
तर मित्रांनो, आपण खूप उत्सुकतेने चाललो आहोत काळू धबधबा पाहण्यासाठी आणि आपण पाहू शकतात माझ्या पाठीमागे खूप सुंदर असे मनमोहक दृश्य आणि आपण पाहू शकतात उंबराचे झाड. तर मित्रांनो, या असे
हा,
कसं झिमझिम पाणी येतं.
छोटेसे झरे पार करून आपल्याला जावे लागते.
नाही, झिमझिम पाणी येतं.
आणि मित्रांनो, आता आपण आलो आहोत सुंदर ठिकाणी. तर मित्रांनो, आपली थोडीशी नाराजगी झाली आहे, कारण आपण काळू धबधब्याकडे जाणार नाहीत, कारण खूप पाऊस आलेला आहे आणि आपल्याकडे रेनकोट किंवा छत्रीसुद्धा नाही. तर मित्रांनो, नाराज होऊ नका, आपणही काळू धबधब्याची एक झलक दाखवणार आहोत. तर मित्रांनो, आपण छोटेसे झलक पाहिल्यानंतर आता आपण चाललो आहोत रिटर्न आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे घनदाट धुके आले आहेत. आणि आता आपण चाललो आहोत परतीच्या प्रवासाला. तर चला मित्रांनो, फिरून आल्यावर भूक लागली आणि आपण घेतले आहेत मिसळ पावची ताट.
आता दरमाळ फाटा ना आपण.
तर मित्रांनो, आपण फिरून आलो आहोत पुन्हा पुणे नाशिक महामार्गावरती. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात पुणे नाशिक महामार्गाने आपण जात आहोत. तर मित्रांनो, आता आपण जाऊ साकूरला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण जाऊ पुढे.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत माऊली फाटा येथे आणि आपण पाहू शकतात हा आहे पुणे नाशिक जुना महामार्ग व नवीन महामार्ग दुसरीकडून काढल्यामुळे तिकडून ट्रॅफिक जात आहेत आणि आपण चाललो आहोत जुन्या महामार्गाने आणि आपल्याला आता राईट टर्न घेऊन जायचे आहे साकूरला. तर मित्रांनो, व्हिडिओचा शेवट आपण येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.